आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी 3 उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले. त्यामुळे एकंदर 17 उमेदवार आता निवडणूक रिंगणात आहेत. रिंगणातील सर्व उमेदवारांना चिन्हांचे देखील वाटप करण्यात आले. यात शिवसेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, बहुजन समाज पार्टी या पक्षासह अपक्ष रिंगणात आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात शिवसेनेने राजश्री पाटील यांना उमेदवारी दिली. राजश्री पाटील या हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी असून यवतमाळ हे त्यांचे माहेर आहे. त्यांची लढत महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाचे संजय देशमुख यांच्याशी होत आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी प्रचार अंतिम टप्प्यात असून उमेदवारांसाठी प्रचार सभा मतदारसंघात आयोजित होत आहे. यात शिवसेना ठाकरे गटासाठी आदित्य ठाकरे, रोहित पवार आणि उद्धव ठाकरे यांनी प्रचारसभा घेतल्या, तर महायुतीच्या उमेदवारासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आदींच्या सभा झाल्या. येत्या 26 एप्रिल रोजी यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होणार आहे. मतदानाप्रसंगी ओळखीचा पुरावा म्हणून मतदारांना छायाचित्र, मतदान ओळखपत्र सोबत बाळगणे आवश्यक आहे. ज्यांच्याकडे हे ओळखपत्र नसतील अशांना आयोगानं जाहीर केल्याप्रमाणे विविध 12 प्रकारच्या ओळखपत्रांपैकी कोणतेही एक ओळखपत्र दाखवून मतदान करावयाचे आहे. नेहरू स्टेडियममध्ये मतदार जागृतीचा कार्यक्रम जिल्हाधिकारी पंकज आशिया यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. सर्व मतदान कर्मचाऱ्यांनी सार्वत्रिक निवडणुकीची प्रक्रिया शांततेत, निर्भय आणि न्याय वातावरणात पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून कार्य करावे आणि नवमतदारांसह सर्वांनी आधी मतदानाचा हक्क बजावावा असे आवाहन जिल्हाधिकारी यांनी केले. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात निवडणुकीदरम्यान उमेदवारांच्या खर्चाच्या बाबींवर लक्ष ठेवण्यासाठी निवडणूक खर्च निरीक्षक म्हणून भारतीय महसूल सेवेतील अधिकारी प्रमोद वर्मा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी महसूल भवन येथे निवडणूक खर्च विषयक बाबींचा आढावा घेतला. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीअंतर्गत 26 एप्रिल रोजी यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होणार आहे. या निवडणुकीच्या अनुषंगाने दिग्रस विधानसभा मतदारसंघांतर्गत दारव्हा इथं आदर्श आचारसंहिता कक्ष स्थापन करण्यात आला आहे. तहसील कार्यालय दारव्हा येथे सदर आदर्श आचारसंहिता कक्ष स्थापन करण्यात आला आहे. या कक्षाचा हेल्पलाईन क्रमांक 07238254152 असा आहे. नागरिकांना आचारसंहिता भंगाच्या बाबतीत काही तक्रारी असल्यास या हेल्पलाईन क्रमांकासह सी विजिल ॲपवर नोंदवण्याचं आवाहन दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे आदर्श आचारसंहिता नोडल अधिकारी विजय सरोदे यांनी केले आहे.
येत्या निवडणुकीत किमान 75% मतदानाचे उद्दिष्ट गाठायचे आहे. त्यामुळे मतदान जनजागृतीसह जास्तीत जास्त नागरिक मतदानास कसे प्रोत्साहित होतील यासाठी गाव पातळीवर प्रयत्न करा. आपल्या क्षेत्रातील प्रत्येक मतदारापर्यंत व्होटर स्लिप पोहोचवा. हे काम सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी स्वतः लक्ष घालून करावे, असे निर्देश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी दिले. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी विधानसभा मतदारसंघनिहाय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून मतदान केंद्रांच्या तयारीचा सविस्तर आढावा घेतला. मतदान केंद्रात मेडिकल किट, प्राथमिक औषधोपचार, पिण्याचे पाणी तसेच केंद्रात वीज पुरवठा, दिव्यांग बांधवांसाठी व्हीलचेअर, हिरकणी कक्ष, पाळणाघर आदींचा आढावा घेतला. केंद्रावर अत्यावश्यक सेवा उपलब्ध राहतील याची खात्री सर्व संबंधितांनी घेण्याचे निर्देश त्यांनी दिले. यवतमाळ वाशिम लोकसभेसाठी प्रत्यक्षात 26 एप्रिलला मतदान असले तरी वयाची 85 वर्षे पूर्ण करणाऱ्या पुसद येथील आजी गंगादेवी कान्हू यांनी आताच आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. व्हिडिओ चित्रीकरणात हे मतदान झाले. अशाच पद्धतीने जिल्ह्यातील 53,000 आजी आजोबा मतदान करून लोकशाही बळकट करण्याचे काम करणार आहेत. वृद्ध आणि दिव्यांग मतदारांसाठी ही विशेष तरतूद निवडणूक विभागाने केली आहे. आत्ताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत. वाचक स्वर होता स्वाती सोनपेठकर यांचा.